राधानगरी तालुक्यातील पिरळपैकी चौगुलेवाडी येथे संयुक्त शिवजयंती पारंपरिक वाद्यांच्या गजरात साजरी करण्यात आली आहे. पाहुयात या शिवजयंतीचा बी पी एनने घेतलेला हा आढावा.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची आज संयुक्त शिवजयंती सादर राधानगरी तालुक्यात सादर होत आहे. तर आत्ता मोठ्या प्रमाणात आपल्या पा पारंपरिक वाद्यात आज अ, चौगुलेवाडी ते अ, सिंधुदुर्ग इथून शिवज्योत आज आणण्यात आलेले आहे. तर आज अ, शिवाजी महाराजांची मोठ्या प्रमाणात मिरवणूक चालू आहे. तर आपल्यासोबत आज या मंडळाचे कार्यकर्ते आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया कशा पद्धतीने ही संयुक्त शिवजयंती तुम्ही साजरी करताय.
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय. आणि संयुक्त शिवजयंती उत्सव मंडळ चौगुलेवाडी यांच्या वतीनं आम्ही सर्वजण शिवजयंती साजरी करत असतोय. गेले पाच सहा वर्ष आम्ही सहा वर्ष झाले शिवजयंती साजरी करतोय, हे सातवं वर्ष आहे. आणि ह्यामध्ये आम्ही पारंपरिक सर्व कार्यक्रम करत असतोय. त्यामध्ये लेझिम असेल किंवा हलगी आणि ढोल पथक असेल किंवा आमच्या मंडळाचे छोटे बालकलाकार आहेत त्यांचे डान्स कार्यक्रम, गॅदरिंग मुलांच्या असं ह्या पद्धतीने करत असतोय. त्याचप्रमाणे ह्या वर्षी आम्ही सिंधुदुर्गवरून ज्योत आणण्याचा निश्चय केला होता आणि तो यशस्वीरित्या पार झाला असं म्हणायच्या हरकत राहणार नाही, तो आम्ही पूर्ण केलेला आहे. आणि ह्याआधी आम्ही ज्योत ही आणतच असतोय आणि ती शिवजयंती दिवशी आणत असतोय. आज अठरा फेब्रुवारी आहे, ती आम्ही आज आणली आहे आणि लांबून आणायची होती म्हणून आज आणली आहे. आणि उद्या शिवजयंती उत्सव आम्ही सर्व दिवस हा महिलांसाठी आजपासून कार्यक्रम सुरुवात केलेला आहे. आज होम मिनिस्टरचा कार्यक्रम होणार आहे आणि उद्या आणि दोन्ही दिवस म्हणला तरी चालेल की महिलांसाठी असणार आहे. आणि मी सर्व महिलांना आपल्या चॅनलच्या वतीनं आवाहन करेन की सर्वांनी ह्यामध्ये सहभागी घ्यावा आणि अशा पारंपरिक कार्यक्रमांचा आम्ही अजून नियोजन करू.
तर आता बघू शकता आपण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात शिवजयंती उत्साहात साजरा होत आहे. तर या अशाच पद्धतीने अ, शिवजयंती साजरी होत राहणारच. बी पी एनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.